तर हॅलो गाईज, दुपारचा टायमिंग होता, मस्तपैकी स्टडीसाठी ह्यांना घेतलं होतं. खूप दिवस झाला अभ्यासासाठी असं म्हणजे खूप वेळ दिला जात नव्हता. रात्रीचा थोडेसे 15-20 मिनटं काय ते चेकिंग होत होती, पण आता पूर्ण वेळ म्हणजे थोडा वेळ मी खूप जास्त वेळ त्यांचा घेतला होता आणि बऱ्यापैकी त्यांचा अभ्यास करून झाल्यानंतर त्यांना रात्री खरंच प्रॉमिस केलं होतं की तुमच्या गेम्स वगैरे घेईन. तर सगळा अभ्यास वगैरे करून झाल्यानंतर थोडंसं झोपवलं गेलं आणि त्यानंतर इव्हिनिंगच्या पिरियडमध्ये त्यांच्या गेम्स घेतल्या गेल्या. तर खूप खुशी झाली. तर तुम्ही नक्की ब्लॉग बघा शेवटपर्यंत, स्किप करू नका. खूप छान असा हे आहे गेम घेतलेले आहेत आम्ही आणि नक्की चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा अजून कोणी केलं नसेल तर. आपण तर आपल्या कामात नेहमीच बिझी असतो, गडबडीत असतो, सगळ्या गोष्टी असतो, मुलांवर चिडचिडही तेवढीच करत असतो. तर थोडा एक दिवस त्यांच्यासाठी दिला तर ते पण खूप खुश वगैरे होतात आणि खूप हॅपीली असतात. आणि माझ्या पिल्लांसाठी थोडासा वेळ मी काढत असते, थोडा ना थोडा का होईना काढत असते, कारण की त्यांना वेळ दिला तर ते अजून ॲक्टिव्ह बनतात, असं माझं हे आहे. त्यामुळे त्यांना वेळ दिला आणि नेक्स्ट टाइम आम्ही खूप छान अशा गेम खेळलात, बघू शकता तुम्ही पुढे, आणि खूप मज्जा केली आणि त्यांच्यात सामील होऊन त्यांच्यात मिक्स होऊन खेळण्यामध्ये त्यांचा आनंद तुम्ही बघू शकता पुढे.
Hello guys, welcome back to our YouTube channel Gauri Mengade YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि आजचा ब्लॉग असा असणार आहे आपला, मी घेणार आहे किड्सचे गेम दुपार. आज सॅटर्डे आणि मी भरपूर वेळ त्यांनाच दिलेला होता, त्यामुळे थोडंसं शूट झालं नाही, त्यामुळे आत्ताचं शूट करते मी, कारण की दुपारी शूट केलं नाही. दुपारी पूर्ण वेळ मी त्यांना अभ्यासाला दिला आणि बराच दिवस झाला अभ्यास घेतला नव्हता, तर आज घेतलं आहे. स्टडीमध्ये प्रोग्रेस आहे त्यांच्या, म्हणजे एवढं दुर्लक्ष नाही आहे, आहे चालू. तर आता आम्ही गेम खेळणार आहोत. तर गेम आहे ना दाखवते, तुम्ही पुढे बघा, स्किप करू नका. कोण विनर होणार, कोण चिटिंग करणार, कोण कसं करणार, ते सगळं आम्ही खूप मज्जा करणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आम्ही 2-4 गेम खेळणार आहे आणि तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवतो. कसं आहे तुम्ही पण सांगा. हर्षू रेडी, दक्ष रेडी झालेला आहे गेमला. आत्ता हर्षू रेडी होऊन येतोय, तर स्किप करू नका.
मम्मा, आता फर्स्ट गेम, फर्स्ट गेम
तू बोल, काय बोलायचं आहे का?
तुला फर्स्ट गेम माहिती आणि लास्ट गेम सरप्राईज गेम असणार.
ठीक आहे. You want to talk some?
Game
Say guys, चॅनलला like, share, subscribe and all. Say fast, say fast again.
Like, share, subscribe
आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
आणि शेवट पकडे तर लाईक शेअर.
हा ठीक आहे, आमच्या तोत्र्याला समजून घ्या थोडं थोडं. माझी टोटली भारी बोलतं पण आहे ना, तर थोडीशी टोटर बोलतंय. से गाईज, हा बोल guys,
मी काय कसं? Hello guys, welcome to
subscribe.
subscribe, share, subscribe.
चलो कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवते गेम. तर गाईज इकडे ना आता गेम स्टार्ट होणार आहे. लिंबू चमचा फर्स्ट गेम आहे आमची. आणि हा दोघांनी पण टच करायचं नाही, स्पूनला टच करायचं नाही.
टच करायचं नाही.
थांब ना, मी स्टार्ट बोलल्यावर यायचं बाबू.
सांगतो ना.
मग सांगते, मी पण सांगते इन्स्ट्रक्शन मागे सारखं चिपकून.
बाबा पुढं आला इथे.
फर्स्ट इन्स्ट्रक्शन काय आहे, स्पूनला हात लावायचा, पूर्ण तिथपर्यंत जायचोपर्यंत ज्याचा पडला तो लगेच आउट व्हायचा, त्याला पनिश लगेच भेटणार. That's it. हां, 1 2 3 स्टार्ट.
एकदम स्लो आले तरी चालेल, फक्त पाडायचं नाहीये. दक्ष, you touch it. Daksh, Tu touch करतोय. हर्ष, जा, जायचं, पूर्ण गेम करायची. दक्ष, तो पडला म्हणून नाही. हर्ष, you can try. परत जाऊन ये दक्ष. हर्ष, तू परत जाऊन ये पहिल्यापासून, मग तुला विनर भेटल. हा, जा तू दक्ष. परत चेंज, चेंज दक्ष, चेंज. दक्ष, तो हात लावायचा नाही. चल हर्ष, परत परत चल हर्ष. दक्ष पडणार आहे, तू ये Harsh. Very good, very good, very good, very good. हा, परत परत. पडलं पडलं. हर्षला दोन पनिशमेंट. खोटारड्या, तुझं दुखत होतं म्हटलं आणि कसं काय आलं?
अरे, इथं पकडला नाही या कॉर्नर.
मग दुखलं का तू? दोनदा आता तुला पनिश आहे. थांब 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 दक्ष, थांब ना. पनिश ही आहे की तू वक वक गे, वक्क बक नाही का, तो तुझा डान्स होता, त्याच्यावरती डान्स कर. चल, मी गाणं लावते. स्वामी नामी नावे. एक मिनिट, एक मिनिट.
पण आमच्या मनाचे, आमच्या एक दुसऱ्यांच्या.
हा, बरं, ठीक आहे. आता सेकंड गेम अशी असणार आहे गाईस, तुम्ही फर्स्ट व्हिडिओ बघितलाच असेल. सेकंड गेम अशी आहे की मी सॉन्ग लावणार आहे आणि ते सॉन्गवर हे डान्स करणार आहे आणि मी फ्रीज बोलणार ना, फ्रीज बोलल्यानंतर ते स्टॉप होणार आहे.
हा,
स्टॉप झाल्यानंतर काय मी त्यांना हसवायचा किंवा हलवायचा प्रयत्न करणार आहे.
हा, सोना.
ही त्यांच्या चॉईसच्याच गेम आहेत सगळ्या. आणि ते हलल्यानंतर जो कोणी हलेल तो एलिमेंट, राईट?
हा.
हां, तर अशी गेम आहे. तर बघू यामध्ये कोण विनर होत आहे ते.
असं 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 ते बनवू आणि असं.
बिलकुल हसायचं नाही, डोळे पण नाही हे करायचे, ठीक आहे?
हा.
Let's go now start. कुठला?
पुष्कळ
ही दक्ष, दक्ष, दात पडलाय तुझा. हर्षू, टम्मी किती तुझी फुगली आहे. काय झालं हर्ष? आउट. हर्षू, तू प्रत्येक ह्याच्यात लुजर बनतोय रावशी. आता काय तुला पनिश करू? तू सांग, काय पनिशमेंट देऊ? अरे, तू जिंकलं ना. थांब ना.
अजून एक राऊंड.
थांब ना. बरं, अजून एक राऊंड. सेकंडला.
आहा, दक्ष क्या स्टाईल है रे तेरी. Don't laugh, don't laugh. Daksh क्या स्टाईल से खडा है रे तू. हो हो दक्ष, तू हलतो यार पूर्ण मान बिन आणि म्हणतो ठीक आहे, म्हणजे काहीच हलायचं नाहीये. हा हर्षू एकदम कडक मध्ये उभा राहिलेला आहे फुल.
Don't laugh.
लाफ नाही करायचा, आपण जो हलेल तो आउट आहे. काय वा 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 दक्ष, दक्ष, ई, ई, दक्ष, दक्ष, पढ़ाई की क्या तूने? बहुत सारी पढ़ाई करता है रे तू, बहुत अच्छे से करता है दक्ष, बहुत अच्छे से तेरा टीथ गिरा है रे. अरे दक्ष, अजून एक दात पडलाय. स्पून घेतला तेव्हा तुला नाही दिसला? ते बघ नाहीये दात. अरे खरंच, अरे दक्ष नाही किती हलतोय, गाईजला कळतंय. गदा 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 करून चल आउट आहे तू पण.
मी जिंकलाय आता.
तू बोलला का? मी तुला एलिमेंट, दक्ष एलिमेंट झालेले आता.
आता मी जिंकलाय ना, पण आज मी जिंकलाय.
येस, आता लुजर आहे, तुला पनिश काय?
माझ्या मर्जीची.
हां,
मी सांगू का?
तुला पनिशमेंट अशी आहे की 5चा टेबल बोल.
5 1 5, 5 2.
एका जागी बस, इथं तर नाही बोल.
5 1 5, 5 2, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 3 5 3 बोललोय ना मी.
Say loudly.
5 3 15, 5 4 20, 5 5 25, 5 6 30, 5 7
35.
35, 5 8 40, 5 9 45, 5 6 5 5 10 50.
8 5 तर गाईज हा जुगाड करून आम्ही असं सर्कल बनवलेला आहे, जेणेकरून आमच्याकडे रस्सी होती घरात आणि इन आउट आम्ही खेळणार आहे आता. जो आता ह्याच्यामध्ये विनर होणार त्याला माझ्याकडून गिफ्ट आहे. आणि आता सिरियस गेम आहे, तर बघू कोण इन आउटमध्ये जिंकतंय ते. तर आता तुम्हाला दाखवते मी. तर करायचा स्टार्ट.
गेम अशी असते.
हा एकदा ट्रायल घ्या. इन. हर्षी थोडंसं पुढं सर, तुला जम्प जोरात करावं लागते. थोडंसं पुढं सर, सर्कलच्या थोडं अजून पुढे. हा बस. इन आउट, नीट कर, हारू नकोस. करायचं स्टार्ट, करायचा guys. 1 2 3 start, ready. मी बोललीच नाही. <laughs> करायचं स्टार्ट, रेडी. कमरेवर हात ठेवा म्हणजे हात हलणार नाही. इन आउट, असे दोन पायाने, चिटिंग नाही करायची. इन म्हणून म्हणले पुढं थांब, आउट. हां हां राहू देत. In out.
In, out. Very good. Out, in, <laughs> in, out, in, out, out, आउट बोलला मैंने. ठीक आहे. Out, in, in, out. अरे out, in, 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 out, out. आता फास्ट बोलणार. In, out, out, in, in, out, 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 in, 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 out, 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 in. परत इन. आता लास्ट आउट, इन. नीट करायची jump. Out, in, out, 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 in, in, out, out, in, in, out, in, out, out, in, out,
guys, आता मी ज्यांच्यासोबत खेळणार हे लोक काय आउट होत नाहीयेत. आता तुम्हाला फक्त आमचे पाय दिसतील आणि आउट झालेला तुम्हाला नक्कीच कळेल. हाच थोडासा पुढे सरक. 1, 2, 3 स्टार्ट. दोरीवर पाय नाही द्यायचा. In, in, out. मला पकडायचं नाही, मला पकडायचं नाही. तर गाईज, आत्ता काय होणार आहे माहिती आहे का? हे लोक इन आउटला आउट होत नाहीये, तर मी त्यांच्या सामील होऊन त्यांना आउट करणार आहे. सो चल, let's go.
Guys, मी हिला आउट करणार, हिलाच नाही दोघांना.
हां, चला, stand, start. 1, 2, 3 start. In, in, out. पकडायचं नाही. Out, out, in, out, in, out, out, in, in.
पाय बाहेर गेला, पाय बाहेर गेला, पाय बाहेर गेला, पाय बाहेर गेला.
करतो ना तू परत. In, out, out, in, in, out. पकडायचं नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
मी पकडते का तुम्हाला? In, out, out.
तू पण मारली उडी, तू पण मारली, तू पण मारली.
मग त्याला आउट म्हणतात पाय.
मी ना आउट, आउट, आउट.
चला.
नी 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 आउट, आउट, आउट.
आता परत हा. हर्षद दिसतोय ना?
मी इथं थांबू का?
कोणी कोणाला पकडायचं नाही. हा, 1, 2, 3 स्टार्ट.
मी इथं नाही, मी थांबलो.
हा, ठीक आहे. दिसत नाही ना. 1, 2, 3 start. In, out, in, in, out, out, in, in, out, out, in, in, in.
इकडे. ए, इकडे. इकडे, इकडे. नाही, इकडे. इकडे. इकडे.
Guys, मी बघितलं.
इकडे.
चिटिंग नाही, चिटिंग नाही.
अरे इकडे.
अरे इन आहे, इन आहे.
नाही चिटिंग.
अरे इन आहे.
नाही, चिटिंग करतोय तू, चल.
नाही नाही, इन आहे.
गाईज, तुम्ही बघितलं तर आउट कोण झालेलं आहे.
नाही मामा, नाही मामा, नाही
इन आउट मध्ये चोपस गप दक्ष. चिटिंग नाही करायची, चिटिंग नाही करायची. तर गाईज, आता ना दक्ष काय सांगू ऐक ना, तुम्ही बघितलं असं आउट कोण झालंय ते, तर तुम्ही सर्व डिसिजन काय ते आणि कमेंट करून सांगा दक्ष आउट की आउट झालाय की नाही.
नाही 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 नाही.
चिटिंग नाही.
तर गाईज, हे आम्ही किडे केलेले आहेत. आता हे गेम, हां, चुकलं की आउट व्हायचं, लगेच आउट व्हायचं. आता हा तुझी टर्न आहे, हे हातपाय क्रॉस करायचे आहेत आणि बघू शकता तुम्ही, कर रे hand and foot game, hand and foot game. हा, दुसरा वाला खाली नाही ठेवायचं. तू चाललाय झोपून झोपून गेमला. चल पाय टाक इकडं. हां, हात कुठं चालले? हात ठेवलेत का? चल आउट. हात कुठं ठेवायचे? थांब ना, गेमला थांब ना, नुसतं मला स्वयंपाक करायचा हर्षा. आणि हात, बस तू का बसलाय? तू दिसतो राईटला. ते उभं राहून करायचं असं, हर्षा बसून करतोय. मम्मी नाही गेम टाकते, जाऊ दे. हां, well try, well try, well try, well try. कर रे तू, तू करू दे. बरोबर ना? इथं काय होतं?
इथं पाय तो उचललेला, उचललेला.
कोणता? अच्छा.
दक्ष टेक्निकने खेळतोय.
मी आता हा वाला मी पण टाकते ना, मी पण तिथले ना.
नेक्स्ट पाय इथं पहिले हात, हा ठेव. हा
हा लास्टला मला पडा आणि इथं हात एक.
इथं पाय दोन, इथं एकच पाय आता, इथं एकच पाय.
हा?
ये की ओ काय
झालं.
मग ये ना पुढं.
मी आम्ही दोघं जिंकलो.
दक्ष विनर झाली गेम आता.